आज आपण इयत्ता सातवी मधला खडक व खडकाचा प्रकार याविषयीची माहिती बघणार आहोत. आपल्या या भारत देशामध्ये कन्याकुमारीपासून ते काश्मीरपर्यंत आणि इकडे नागालँड, मिझोरामपासून ते गुजरातपर्यंत हा विशाल भारतामध्ये खडकाचे अनेक प्रकार आहेत. दख्खनच्या पठारावर बघितलं तर तुम्हाला अग्निजन्य प्रकारचा खडक बघायला जास्त भेटतो, कठीण खडक आहे तो, आणि हा खडक आपल्याकडे जास्त प्रमाणात आहे. त्यानंतर अग्निजन्य खडकातून जो प्रकार फेस येतो, ज्यावेळेला बघा भूकंप होतो, भूकंप किंवा ज्वालामुखी, आणि त्या ज्वालामुखीतून ज्यावेळेला फेस येतो बाहेर सुरुवातीला, त्या फेसापासून प्युमस प्रकारचा असा खडक तयार होतो, प्युमस प्रकारचा. आणि हा खडक ज्वालामुखी भागामध्ये जास्त प्रमाणात आढळतो. कोकण भागामध्ये पाच हजार मिलीमीटरपेक्षा पाऊस जास्त पडतो. या भागामध्ये आपण जर पाहिलं तर कोकणमध्ये कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी तसेच गोव्यापर्यंतचा खालचा दक्षिणेचा भाग आणि रायगडचा काही भाग या भागामध्ये कोकण आहे. या कोकण या भागामध्ये आहे आणि या भागामध्ये कोकण असल्यामुळे या भागामध्ये पाच हजार मिलीमीटरपेक्षा पाऊस जास्त पडतो. तर हा तिथे जास्त पावसाच्या पर्जन्याच्या प्रदेशात हा जांभा प्रकारचा लाल प्रकारचा खडक आपल्याला तिथे बघायला आढळतो. हा लाल प्रकारचा खडक आहे, हा कोकण भागामध्ये आढळतो. प्युमस अग्निजन्य भागामध्ये जिथे खडक म्हणजे जिथे भूकंप किंवा ज्वालामुखी होतो त्या भागामध्ये हा प्युमस प्रकारचा खडक आढळतो. आता वालुकामय मृदा कुठे आढळते? वालुकामय मृदा ही खास करून नदीच्या पात्रामध्ये आढळते. ती मग गंगा नदी असेल, भीमा नदी असेल, कावेरी असेल, कृष्णा असेल, गोदावरी असेल, या नदीच्या पात्रामध्ये आणि आपल्याकडे लहान मोठ्या नद्या आहेत ग्रामीण भागामध्ये, त्या सर्व नद्याच्या भागामध्ये हा खडक वालुकामय मृदा आढळते. त्यानंतर आपल्याकडे गारगोटी आहे. पूर्वी अश्मयुग काळामध्ये गारगोटी व गारगोटी अशी हाणून जाळ करत होते लोक, त्यातून आपल्या आगपेटीचा शोध लागला पुढे. तर ही गारगोटी ही आपल्याला माळाला प्रत्येक ठिकाणी बघायला भेटते. तर अशा प्रकारचे हे खडकाचे काही प्रकार आपण बघितलेले आहेत. यामध्ये मी काही प्रश्नांची उत्तर देतो, ज्या विद्या-, विद्यार्थ्यांना उत्तर येतात त्यांनी हात वर करून त्याची उत्तरं द्यायची आहेत. वालुकामय मृदा कुठे सापडते?
नदीच्या किनारी.
नदीच्या पात्रामध्ये ही वालुकामय मृदा सापडते. प्युमस प्रकारचा खडक कसा तयार होतो? हा सांग घोगरे, सांग घोगरे, हा सांग तू सांग की प्युमस प्रकारचा खडक तयार कसा होतो?
हं?
सांग रे.
ज्वालामुखी.
ज्वालामुखीतून जो फेस येतो बाहेर, त्या फेसापासून हा प्युमस प्रकारचा खडक तयार होतो. लाल किंवा जांभी मृदा कुठे आढळते?
कोकणात.
कोकणामध्ये आढळते. अशा प्रकारे आज आपण खडक व खडकाचे प्रकार महाराष्ट्रात कुठे सापडतात या प्रकारची माहिती थोडक्यात बघितलेली आहे. पुढच्या तासाला आपण राहिलेला भाग यातला बघणार आहोत. ठीक आहे.